Vadvan बंदर हा कळीचा मुद्दा ठरलेला आहे, काय सांगाल?
वाढवण बंदर रद्द हीच आमची जिद्द अशी शिवसैनिकांच्या इथल्या पालघरवासी शिवसैनिकांच्या मनात एकमेव जिद्द आहे.
मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीला पैसे वाटले, तुम्ही घेतलेत का?
नाही, मला तर नाही मिळाले अजून, पण ज्यांना मिळाले त्यांना मी हेच सांगेन की तुम्हाला मिळालेले पैसे तुमच्याजवळ नक्कीच ठेवा, ते आपल्या हक्काचे पैसे आहेत आणि त्याहून अधिक आपल्याला 3000 दरमहा येणार आहेत जर आपलं सरकार आलं तर.
बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व आहे, हे वर्चस्व कसं तोडाल तुम्ही?
बहुजन विकास आघाडीच्या वर्चस्वाबद्दल आपण जे बोलत आहात, तर गेली 15 वर्ष 2 वेळा विलास तरे आणि 1 वेळा राजेश पाटील, 15 वर्ष जनता हैराण आहे, परेशान आहे.
विकासाच्या नावाने इकडच्या लोकांचे जे पूर्व पारंपरिक जे धंदे होते ते बंद करण्याचा कुठेतरी प्रकार सुरू आहे आणि लोकांना आजही माहिती आहे की आज जर आम्ही उभे राहिलो नाही तर उद्याचं भविष्य हा आमचा अंधार.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. थोड्याच वेळापूर्वी Uddhav Balasaheb Thackeray यांची सभा पार पडलेली आहे. स्वाभाविक आहे की शिवसैनिकांमध्ये संजीवनी प्राप्त झालेली आहे. आता माझ्यासोबत काही शिवसैनिक आहेत, जाणून घेऊया शिवसैनिक कशा प्रकारे 20 तारखेला मतदारांना बाहेर काढणार आहेत. राहुलजी, तुम्ही पाटील आहेत, आगरी आहेत. आपण जर पाहिलं तर या दोन्ही मतदारसंघामध्ये आगरी समाजाचा प्रचंड मतदार आहे. कशा प्रकारे तुम्ही आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे बघताय, कशा प्रकारे शिवसैनिक काम करतायत?
शिवसेने खूप प्रचंड मेहनतीने काम करतात आणि पुढचा येणारा भावी जो सीएम असणार ते उद्धव साहेबच असणार आणि आमचा आगरी समाज पूर्ण त्यांना पाठिंबा देत आहेत.
आगरी, तुम्ही आगरी आहात, तुम्ही खूप प्रचंड प्रमाणात काम केलेलं आहे. कसा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय, मतदारांकडनं कसा प्रतिसाद मिळतोय?
मतदान करणं खूप चांगला प्रतिसाद भेटतो आणि त्यांचं एक मार्गदर्शन आम्हाला खूप चांगलं लाभलेलं आहे. एक एकनिष्ठपणाने आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार आणि पालघर विधानसभा त्यांना विजय म्हणून करून देणार.
पालघर विधानसभेमध्ये जयेंद्र दुबळा यांना ते विजय करून देतील. जाणून घ्या, आपल्यासोबत यावेळेला ऍडव्होकेट आहेत. सर, कशा प्रकारे काम करतायत? आपण जर पाहिलं तर पालघरमध्ये आता वाढवण बंदर हा कळीचा मुद्दा ठरलेला आहे, काय सांगाल?
वाढवण बंदर रद्द हीच आमची जिद्द अशी शिवसैनिकांच्या इथल्या पालघरवासी शिवसैनिकांच्या मनात एकमेव जिद्द आहे आणि ती जिद्द मतदान पेटीच्या द्वारे 23 तारखेला आमचा महाविकास आघाडीचे साईच्या साही उमेदवार जिंकून दाखवतील या विश्वासाने जे उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आली पाहिजे, त्यासाठी प्रत्येक शिवसैनिक हा कामाला लागलेला आहे.
पालघरच्या 6च्या 6 सीट ज्या आहेत त्या जिंकण्यासाठी शिवसैनिक प्रयत्न करतात. जाणून घ्या, आपल्यासोबत लाडकी बहीण देखील आहे. भक्तीताई, मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीला पैसे वाटले, तुम्ही घेतलेत का?
नाही, मला तर नाही मिळाले अजून, पण ज्यांना मिळाले त्यांना मी हेच सांगेन की तुम्हाला मिळालेले पैसे तुमच्याजवळ नक्कीच ठेवा, ते आपल्या हक्काचे पैसे आहेत आणि त्याहून अधिक आपल्याला 3000 दरमहा येणार आहेत जर आपलं सरकार आलं तर. त्यामुळे मी सगळ्या लाडक्या बहिणींना हेच सांगेन की फक्त आणि फक्त मशाल आणि महाविकास आघाडीलाच मत द्या आणि लाडकी बहीण आमच्यासाठीच एक सुद्धा एक लाडकी बहीणच राहील आणि तिच्यासाठी देखील आम्ही खूप खूप अशा योजना राबवणार आहोत आणि लाडक्या बहिणीला आम्ही 1500 नाही तर 3000 देणार आहोत.
आता थोड्या वेळापूर्वी उद्धव साहेब आले, त्यांचं भाषण झालं, किती ऊर्जा मिळाली आहे शिवसैनिकांना?
ऊर्जा तर खूप मिळालेली आहे, कारण की साहेबांनी हेच म्हटलेलं आहे की माझी पाकिटं तुम्ही तपासताय, पण माझ्या पॉकिटात जर तुम्ही 1500 रुपये टाकून आज जर तुम्ही माझं मत विकत घेणार असाल तर मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की ह्या 1500त माझं मत मी तुम्हाला विकणार नाही आणि तुमची पाकिटं तुमच्याजवळ ठेवा, तुमच्या थापा आणि तुमच्या बाता तुमच्याजवळ ठेवा. आमचे डोळे उघडलेले आहेत, आमच्या मुलाबाळांना आणि मुलींना सेफ ठेवा, मुलांना नोकऱ्या द्या, तरच आम्ही असं समजू की खरंच आम्ही आज या देशाचे नागरिक आहोत, भारत देशाचे नागरिक आहोत. आणि महाराष्ट्रातली जी व्यवस्था आज खराब झालेली आहे, दुबळी झालेली आहे, ती व्यवस्था बदली करण्यासाठी हा एकमेव पर्याय आहे. आणि पालघर जिल्ह्यासाठी महत्त्वाची विषय असा आहे की या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन आणि लोकांसाठी जी व्यवस्था आहे, मग शिक्षणाची असू दे, नोकरीची असू दे किंवा रेल्वेची असू दे, किंवा त्या व्यतिरिक्त इथे आज साहेबांनी सांगितलं की इथे एअरपोर्ट होणं फार गरजेचं आहे. त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन, नोकरी आणि व्यवसाय या तिन्ही गोष्टींवर शिवसेना आणि मशाल ही धगधगणार आहे आणि त्यासाठी फक्त आणि फक्त मशाल या चिन्हांवर बटन दाबून आपण त्यांना विजयी करायचं आहे. आणि आपले तरुण तरफदार दोन्ही आमदार हे आपल्यासाठी सदैव काम करणार आहेत. आणि जे कोणी आतापर्यंतचे आमदार होते त्यांचं जर आपण बघितलं तर त्यांनी आज आतापर्यंत काहीच केलेलं नाहीये. आणि युवा युथ पिढींना जे काही हवंय ते फक्त एक युथ समजू शकतो. त्यामुळे मी सर्वांना हे सांगू इच्छिते की ह्या युथला पुढे आणण्यासाठी या मशाल या चिन्हावर बटन दाबून आपण ह्यांना युथला विजयी करायचं आहे.
स्वाभाविक आहे की उद्धव ठाकरे यांच्या भाषणानंतर शिवसैनिकांमध्ये आपल्याला चैतन्य पाहायला मिळतोय. सर, तुम्ही आता भाषणाच्या माध्यमातून अनेक संकेत दिलेले आहेत. आपण जर पाहिलं, ज्या विभागात तुम्ही राहता त्या विभागामध्ये बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व आहे, हे वर्चस्व कसं तोडाल तुम्ही?
बहुजन विकास आघाडीच्या वर्चस्वाबद्दल आपण जे बोलत आहात, तर गेली 15 वर्ष 2 वेळा विलास तरे आणि एक वेळा राजेश पाटील, 15 वर्ष जनता हैराण आहे, परेशान आहे आणि त्यामुळे लोक इतके इतके कंटाळलेले आहेत ह्या सिटीला की आता काही नाही, यांना तर घरी बसवणार आहेतच समजा. आणि त्याशिवाय माझं एकच म्हणणं आहे की काही लोक महाराष्ट्राच्या बाहेरून येतात आणि आम्हा लोकांना स्लोगन देतात, बटेंगे तो कटेंगे. पण माझं असं मत आहे, न बटेंगे न कटेंगे, ये महाराष्ट्र के सत्ता से अब चोर सारे हटेंगे.
न बटेंगे न कटेंगे, महाराष्ट्र से सत्ता से चोर हटेंगे असं त्यांचा नारा आहे. सर, काय सांगाल, कुठेतरी आता 20 तारीख जवळ आलेली आहे, मतदानाची वेळ आलेली आहे, शिवसैनिक तर काम करतात आहेत, परंतु वाटतं तुम्हाला की आज उद्धव साहेब आले, कारण उद्धव साहेब लोकसभेला पण आले होते, पण लोकसभेला येऊन तसा काही फरक पडला नाही, तर विधानसभेला पडेल असं वाटतं का तुम्हाला?
साहेब, तुम्ही जर बघितलं की हा जो फक्त इकडे जो काही वर्ग आलेला हा फक्त शिवसैनिक म्हणून आलेला नाहीये, तर हा जो जिल्हा आहे हा आदिवासी जिल्हा आहे आणि इकडे सर्व जी लोक आहेत ती कष्टकरी आणि कामकरी आहेत. हा पूर्ण जो जिल्हा आहे हा किनारपट्टीने लाभलेला जिल्हा आहे. आज लोक विकासाच्या नावाने इकडच्या लोकांचे जे पारंपरिक जे धंदे होते ते बंद करण्याचा कुठेतरी प्रकार सुरू आहे आणि लोकांना आजही माहिती आहे की आज जर आम्ही उभे राहिलो नाही तर उद्याचं भविष्य हा आमचा अंधारात जाईल. म्हणून आज जी काही जी आलेली हे स्वतःच्या साठी नाही तर आपल्या पुढचं भविष्य वाचवण्यासाठी आज इकडे सर्व जनता आलेली. आणि त्याच पद्धतीने उद्धव साहेबांनी स्पष्ट सांगितलं की तुम्हाला खरोखर विकास पाहिजे तर विकास करण्यासाठी हा चांगला समुद्र किनारा इकडे सुद्धा पर्यटक करता आलं असतं, जेव्हा ठिकाणी चांगलं तुम्हाला हिल स्टेशन म्हणून आलं असतं, पण हे न करता या लोकांना फक्त इकडच्या गुजरात्यांसाठी, इकडच्या अदानीसाठी आणि इकडच्या ज्या मोदीच्या चिल्ले पिल्ल्यांसाठी फक्त इकडे बंदर आणायचं आहे. बंदर बांधणं हा एकमेव विकास नाही. म्हणून जो साहेबांनी उद्देश दिले की एकच जिद्द, वाढवण बंदर रद्द, आणि हाच जर खरोखर चालला आणि इकडच्या कोळी बांधवांनी, इकडच्या मूळ निवासियांनी जर सपोर्ट केलं तर इकडची मशाल ही नक्कीच धगधगल्याशिवाय राहणार नाही.
पालघर जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा वाढवण बंदर हा ऐरणीवरती आलेला आहे. वाढवण बंदर हा कळीचा मुद्दा ठरलेला. असा असताना येत्या 20 तारखेला जनता कोणाला मतदान करणार हे 23 तारखेला कळेल, परंतु Uddhav Thackeray यांच्या येण्यामुळे कुठे ना कुठे पालघरचं वातावरण आहे ते तापलेलं आपल्याला दिसतं. या सगळ्या विषयी आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news.